मुंगसे, तालुका मालेगाव, नाशिक येथील स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना फार्मसी शिक्षणानंतर करिअर मार्गदर्शन आणि संधी याबद्दल कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेसाठी रोटरी क्लब मालेगाव व महाविद्यालय यांच्या संयुक्त संयोजनाने कार्यशाळा संपन्न झाली. प्रमुख वक्ते म्हणून SNJB college of pharmacy चांदवडचे प्राचार्य डॉक्टर CD Upasani यांना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी हे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता सूर्यवंशी, रोटरी क्लब मालेगावचे अध्यक्ष सुमित एस बच्छाव, सचिव केदारनाथ भागवत, सदस्य BB Amrute, Ravalgaon साखर कारखान्याचे संचालक HS Chavan, Swami Vivekananda संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य MB Nikam हे उपस्थित होते. कार्यशाळेची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजनाने करण्यात आली. त्यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांचा महाविद्यालयातर्फे सत्कार करण्यात आलाय. स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र सूर्यवंशी यांनी फार्मसी करिअरबद्दल मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात विद्यार्थ्यांनी स्वतःचे करिअर आपल्या मेहनती आणि प्रयत्नांवर घडवणे आवश्यक आहे. विविध संधी, त्यांचा वापर आपल्या जीवनासाठी कसा करावा याबद्दल सखोल मार्गदर्शन केले आहे. कार्यशाळेचे प्रमुख वक्ते प्राचार्य डॉक्टर CD Upasani यांनी फार्मसी शिक्षणानंतरचे करिअर कसे घडवायचे, नवनवीन संधी उपलब्ध त्याबद्दल मार्गदर्शन केले. फार्मसी क्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या नोकरी किंवा स्वतःचा व्यवसाय असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप साऱ्या संधी असताना त्याचा आपल्या जीवनासाठी व यशस्वी होण्यासाठी कशा पद्धतीचा वापर करावा याबद्दल सखोल मार्गदर्शन करण्यात आले. शेवटी सर्व प्रमुख पाहुण्यांचे आभार मानण्यात आले. आभार प्रदर्शन फार्मसी कॉलेजचे प्राचार्य MB Nikam यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बी फार्मसी व डी फार्मसीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दीपाली पाचपुते यांनी केले.